नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news.
जतच्या माजी नगराध्यक्षा सौ सुभा॑गी बन्नेनवर व माननीय अशोक बन्नेनवर यांनी आपल्या कार्यकर्त्यासह आज भाजपमध्ये प्रवेश केला.
नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जतच्या विकासासाठी जो प्रचंड निधी आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी आणलेला आहे, त्या विकासाला मदत करण्यासाठी आणि जतचा कायापालट, जत शहराचा कायापालट व्हावा अशी अपेक्षा आकांक्षा बाळगून आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये माजी नगराध्यक्ष असलेल्या पहिला महिला नगराध्यक्ष म्हणून त्यांना मान मिळाला, त्या बन्नेनवर ताईंचे मिस्टर श्री अशोक बन्नेनवर आणि त्यांचे मंडळी हे भारतीय जनता पार्टीमध्ये आज प्रवेश करत आहेत.
स्वागत करतो. त्यांच्या अनुभवाचा, त्यांच्या रिलेशनचा खूप मोठा फायदा हा भारतीय जनता पार्टीला होणार आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते माननीय डॉक्टर रवींद्र राणे साहेब, शहराचे अध्यक्ष माननीय अण्णा भिसे साहेब, परशुभैया मोरे, विक्रमदादा ताड, संतोष मोठे, चंद्रशेखर गोबी साहेब, आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष जिल्हा परिषदचे शिवाजीराव पप्पू डोंगरे साहेब, गोबी साहेब, आपले सर्व मंडळी इथं मोठ्या संख्येनं आमचे नगरसेवक आहेत किंवा नगरसेवक पदाला इच्छुक मंडळी माननीय बन्नेनवर साहेबांच्या स्वागतासाठी खरं तर काल परवापासूनच अत्यंत इच्छुक होते आणि आज त्यांनी चांगला निर्णय घेतला, त्याबद्दल आम्ही त्यांचं स्वागत करतो.